माननीय पोलीस आयुक्त साहेब, नाशिक शहर यांनी अवैध धंद्यावर जरब बसवण्यासाठी नाशिक पोलीस आयुक्तालयात विशेष पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहे. त्या अनुषंगाने विशेष पथकातील अंमलदार पोलीस 2389 भगवान जाधव यांना गुप्त बातमीदार यांच्यामार्फत दत्तनगर चुंचाळे येथे मटका सुरू असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी 4 वाजून 40 मिनिटांनी संदीप पानपाटील यांच्या चाळीच्या समोर पत्र्याच्या शेडमध्ये घरकुल रोड, आंबेडकर नगर, चुंचाळे शिवार, नाशिक येथे छापा टाकून मटका खेळविणारा श्याम हरिभाऊ वाघमारे, वय 50 वर्ष, धंदा व्यापार, राहणार साईबाबा नगर, 41/2, 117/3, राजरत्न नगर, मोरवाडी, सिडको, नाशिक व खेळणारे इतर 21 आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून जुगाराचे साहित्य, साधने, रोख रक्कम, मोबाईल फोन व मोटरसायकल असा एकूण 4,83,560 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त साहेब, नाशिक, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त साहेब, गुन्हे, माननीय श्री डॉक्टर सीताराम कोल्हे, सपोआ गुन्हे, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकातील पोलीस निरीक्षक पंकज भालेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रोंदळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत फड, श्रेणी पोलीस नाईक दिलीप भोई, रिपीट, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Ranjan Bendale, police head constable Kishor Rokade, police Naik Yogesh Chavan, Bhushan Sonawane, police अंमलदार भगवान जाधव, विठ्ठल चव्हाण, अविनाश फुलपगारे, बाळा नांद्रे, चंद्रकांत वागळे, गणेश वडणे, प्रवीण चव्हाण यांनी केली आहे.